सर्व आदिवासी बांधवांना नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन व क्रांती दिनाच्या उलगुलान टुडे न्यूजतर्फे लाख लाख शुभेच्छा. जागतिक आदिवासी दिनी जयस कडून समाजसेवेचा अनोखा संदेश. नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधत जय आदिवासी युवा शक्ती राष्ट्रीय संघटन जयस नाशिक जिल्हा संघटनेतर्फे भव्य अन्नदान उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमातून शेकडो गरजूंना अन्नदान करून सेवा हीच खरी परंपरा हा संदेश समाजात पोहोचवण्यात आला. कार्यक्रमात संघटनेचे जिल्हा, तालुका व शाखा पदाधिकारी तसेच अनेक कार्यकर्ते उत्साहाने सहभागी झाले. अन्नदानाच्या माध्यमातून आदिवासी बांधवांची एकता, बंधुता आणि परंपरेचा अभिमान जागवण्याचा प्रयत्न करण्यात आला. आम्ही केवळ साजरा करत नाही, आम्ही समाजासाठी जगतो.